आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश अनधर्मापायी प्राण घेतला हाती, प्राण घेतला हाती. असं देशभक्तीचं आणि राष्ट्रशक्तीचा वारसा सांगणारी या देशाची युवा पिढी जेव्हा झिंगझिंग झिंगाट म्हणत सैराट होते, मैदानावरील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारापेक्षा आणि व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीपेक्षा सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत chatting, message sending, video calling, selfie catching अशा मोबाईल आणि सोशल मीडियाच्या मोहजालातच आजच्या युवा पिढीची ऊर्जा संपून जाते. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तानाजी मालुसरे अशा शूरांच्या आणि वीरांच्या ऐतिहासिक वारसा सांगणारे आमचे युवक जेव्हा three G, four G, five G असं म्हणत म्हणत पबजीसारख्या मोबाईल गेममध्ये स्वतःचा जीव गमावून बसतात, तेव्हा व्यासपीठाला विषय मिळतो ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. नमस्कार, मी साक्षी बाबासाहेब ढगे, सोहम प्रकाश प्राथमिक शाळा पिशोर, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मित्रांनो, पेपरमध्ये बातमी वाचून मला धक्का बसला. बातमी अशी होती, एका मुलाला त्याच्या आईवडिलांनी मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. मित्रांनो, हा विषय जर वक्तृत्व स्पर्धेसाठी घ्यावा लागत असेल ना, तर समजून जा आजची तरुणाई मोबाईलमध्ये फार गुरफटलेली आहे. आमचे पूर्वीचे लोक म्हणायचे, नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी. परंतु आज या मुलांना हे वाक्य म्हणायला सुद्धा वेळ नाही. संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या बाराव्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, परंतु याच वयाच्या बाराव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या चौदाव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला, परंतु याच वयाच्या चौदाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली, परंतु याच वयाच्या सोळाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या एकविसाव्या वर्षी महात्मा फुले यांनी पुणे येथे भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा उघडली, परंतु याच वयाच्या एकविसाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? आजच्या तरुणाईला बारा वर्षात पंख फुटतात, चौदा वर्षात मोबाईल हवा असतो, सोळा वर्षात गाडी हवी असते आणि एकवीस वर्षात हेच पोरगं त्याच्या आईवडिलांना घरातून बाहेर काढून वृद्धाश्रमामध्ये नेऊन ठेवतो. मित्रांनो, मला सांगा, हे बरोबर आहे का? अजिबातच नाही. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, मला शंभर तरुण आणून द्या, देश बदलून टाकेल. अहो, तरुणाईमध्ये एवढी ताकद आहे तर एवढी ताकद वाया जाते तरी कुठे? मोबाईल आणि सोशल मीडियामध्ये एवढी ताकद वाया जात असताना आजची तरुणाई इतकी बिघडत चाललेली आहे की त्यांना माणुसकीचं भान राहिलेलं नाही. जर रस्त्यावर एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला तर त्या व्यक्तीला दवाखान्यात नेण्या अगोदर आजची तरुणाई फोटो काढते, व्हिडिओ काढते, सोशल मीडियावर व्हायरल करते आणि मग त्या व्यक्तीला दवाखान्यात नेलं जातं. तोपर्यंत त्या व्यक्तीनं प्राण सोडलेले असतात. मित्रांनो, आजची तरुणाई माणुसकी विसरत चाललेली आहे. म्हणूनच तर हे म्हणतात, तू हिंदू बनेगा ना तू मुसलमान बनेगा, तू हिंदू बनेगा ना तू मुसलमान बनेगा.
तू इंसान की औलाद है, तू इंसान बनेगा, तू इंसान बनेगा. मित्रांनो, मोबाईल व मोबाईल गेमचे तोटेच आहे असं मी म्हणत नाही, त्यांचे फायदेसुद्धा तितकेच आहे. प्रेरणा खट्टेसारख्या डी वाय एस पी ऑफिसरचा पहाटे तीन वाजता ॲक्सिडेंट होतो, त्यांचा ड्रायव्हर घायाळ असतो, त्यासुद्धा अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये असतानाही मोबाईलवरून ॲम्ब्युलन्सला फोन करतात आणि थोड्याच वेळात ॲम्ब्युलन्स येते आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जाते. त्यावेळेला आपल्याला कळतो मोबाईलचा किती उपयोग आहे. जर एखादा मुलगा जत्रेमध्ये हरवला असताना तब्बल दोन दिवसांनी त्याच्या आईवडिलांना तो मुलगा भेटतो, त्यावेळेला आपल्याला कळतं मोबाईलचा किती उपयोग आहे. परंतु आजची तरुणाई मोबाईलमध्ये फार गुंतत चाललेली आहे. म्हणजे होतं असतं यांचं अभ्यासाकडे लक्ष कमी आणि इन्स्टावर टाकलेल्या स्टोरीला किती लाईक आले याच्याकडे जास्त लक्ष असतं. मित्रांनो, ख आपण जर पाहिलं खऱ्या अर्थामध्ये खऱ्या अर्थाने जून महिन्यामध्ये वारं सुटतं, वादळ सुरू होतं, विजा चमकू लागतात, आभाळ येतं. त्यावेळेला आमचा शेतकरी आनंदाने नाचू लागतो, कारण तो पावसाचीच वाट पाहत असतो. परंतु हेच वातावरण जून महिन्यामध्ये तयार झाल्यानंतर आमची तरुणाई काय करते? आमची तरुणाई फोन चार्जिंगला लावते, कारण फोनमध्ये चार्जिंग नसल्यावर त्यांचाच प्रॉब्लेम होतो ना, म्हणून आमची तरुणाई फोन चार्जिंगला लावते. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण निसर्गाचा आनंद घेणं विसरून चाललेलं आहे असं मला वाटतं. मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर गरजेपुरताच करायचा आहे आणि आपल्याला आपला करिअर निर्माण करायचा आहे. जाता जाता मी एवढंच म्हणेन, आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही, हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही, नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही, कारण हा रोजचा तोच तोच असणारा रियालिटी शो आहे. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही, लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. ये वो दौर है साहब, जहाँ इंसान गिर जाए तो हंसी निकल जाती है और मोबाइल गिर जाए तो जान निकल जाती है. धन्यवाद.